तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणीबद्दल माहिती पाहणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे इथं कमेंट्स आले होते की ई पीक पाहणीमध्ये जे काही खरीप पीक विम्याचे पीक येत नाही, त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, त्यानंतर उडीद, मूग, तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे कोणत्या तारखेपासून ई पीक पाहणी आता सुरू होणार आहे, त्यानंतर ई पीक पाहणीमध्ये काय बदल झालेले आहे, नवीन जे काही ॲप्लिकेशन नवीन व्हर्जन याचं आलेलं आहे 3.0.1 हे जे काही अपडेट व्हर्जन इथं आलेलं आहे, तर ते कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला खरीप ई पीक पाहणीला 1 ऑगस्टपासून आता सुरुवात होणार आहे, म्हणजे 1 ऑगस्टपासून तुम्ही जे तुमची ई पीक पाहणी इथं करू शकता. शेतकऱ्यांच्या जे काही स्तरावर आहे 15 सप्टेंबरपर्यंत इथं मुदत तुम्हाला इथं मिळणार आहे. तर खरीप पीक विम्याची जे काही ई पीक पाहणी आहे 2024ची, ते आता 1 तारखेपासून आता सुरू होणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही. त्यानंतर आतापर्यंत जे काही ई पीक पाहणीची जे काही टक्केवारी झालेली आहेत, तर मागची जी ही टक्केवारी आहे तर त्यामध्ये 63%. तर ज्या शेतकऱ्यांनी मागच्या वेळेस ई पीक पाहणी केली होती त्यानंतर त्यांना अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्यांना मिळालेली आहे. तर जे शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती तर अशी शेतकरी या भरपाईपासून वंचित आहे. तर ई पीक पाहणी करणे सर्वांना मॅन्डेटरी केलेलं आहे, म्हणजे सर्वांना ई पीक पाहणी करणे आवश्यकच आहे. त्यानंतर त्यामध्ये ई पीक पाहणीच्याद्वारे तुम्ही तुमचा शेतामधील जे काही बोरवेल, विहीर चढवू शकता. तर त्यामध्ये सुद्धा काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर घरबसल्या जे आहे तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर ई पीक पाहणी जे आहे लवकरच सुरू होईल. त्यानंतर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्यानंतर अपडेट व्हर्जन कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझरवरती ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणी असं टाकायचं आहे. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता ई पीक पाहणीचे जे काही ॲप्लिकेशन आहे तिथं ओपन होईल. तर इथं जे आहे जे काही अपडेट व्हर्जन आलेलं आहे, जर तुम्ही हे व्हर्जन अपडेट केलेलं नसेल तर लवकरात लवकर व्हर्जन अपडेट करून घ्या, किंवा हे जे ॲप्लिकेशन जर तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर तुम्हाला अपडेट करून घ्यायचे आहे. त्यानंतर ओपनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर ॲप्लिकेशन अपडेट झालेलं आहे, तर याचं अपडेट व्हर्जन, त्यानंतर ई पीक पाहणीची मुदत आता संपलेली आहे. जे काही तुम्हाला अशा प्रकारचा एरर येत असेल तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. आता 1 तारखेपासून ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन सुरळीतपणे चालणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आपल्या चॅनलला यावरती सविस्तर व्हिडिओसुद्धा लवकरच येईल. त्यानंतर त्यामध्ये खरीप पीक विम्याची ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची, ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका तुम्हाला करायच्या नाही यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला 1 तारखेला येणार आहे. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे आपण एखादा जो काही विभाग आहे ती विभाग सिलेक्ट करून यावरती क्लिक केल्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जे अशा प्रकारचा एरर येत आहे, तर 1 तारखेपासून याची जी काही ई पीक पाहणीची ॲप्लिकेशन आहे ते तर आता सुरू होणार आहेत. तरीसुद्धा ई पीक पाहणीबद्दल काही अडचणी असतील व याबद्दल तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.